आई गेली आणि घरी जाऊन मला म्हणली नाही मुलगी नाही म्हणती. आई हा, मी इतकी टेन्शन मध्ये आली.
नाही का? नाही कस काय म्हणली ती?
हा, मी इतकी टेन्शन मध्ये आली बाई.
सगळं व्यवस्थित आहे म्हणे, जेवण वगैरे म्हणे, सासू पण व्यवस्थित आहे, पण पोराला मला असं वाटतंय म्हणे पोरग बाहेरच नाही आलं म्हणे रूमच्या. माझी लँग्वेज कोणाकोणाला कळत नाहीये लोक.
असं स्पष्ट बोलल्यावर सर्वांना कळेल. तर त्याच्यामुळे आपल्या ह्या नात्यातच लागते ही. नातं कसं आहे ते मला एवढं जमत नाही नातं बितं म्हणजे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube channel वर. आणि आज मायराची कास्ट कोणती आहे?
आज कास्टचा टॉपिक नाही ते,
शुभमंगलम सावधान. कास्ट कोणती आहे मायराची?
हा कास्ट
<laughs> कास्ट कोणती आहे आणि काय अजून काय होतं कास्ट आणि अजून काय होतं? हा, मायराचं लग्न कसं जमलं, म्हणजे कोणामुळे जमलं?
आणि कोणामुळे जमलं मला असं वाटतं की तुम्ही अगोदर बोला, कारण भरपूर जण असं बोलतात की मी तुम्हाला बोलूच देत नाही. एकदा मी स्पीड धरला तर स्पीडमध्ये चालते
मग तुझी स्पीडनी गाडी चालते ना, आपली हळूहळू. आपण जरा शांत शांत माणूस आहे पहिल्यापासून, तर जरा शांतच बोलत राहतो.
आहे ना.
मग
तर काय करू मग, मी बोलू का नको?
नाही नाही बोल ना, असं थोडी आहे. तू बोलली नाही तर मग मला चांगलं नाही वाटणार, मला चांगलं नाही वाटणार तर पब्लिकला चांगलं नाही वाटणार, पब्लिकला चांगलं नाही वाटलं तर काहीच फायदा नाही,
मी लय
बात तो सही है.
कारण की त्यांच्यासाठीच आपण एवढं सगळं करतोय.
पण पण मी आता बोल,
आणि महत्वाची गोष्ट
अहो मला बोलू तरी दे आता, का बोलूच नको मी, मला बोलूच देत नाही कोणीच.
बोल बोल बोल.
अहो मला भरपूर जणांचे अशा कॉमेंट आलेले की मा माझी लँग्वेज माझी लँग्वेज कोणाकोणाला कळत नाहीये लवकर.
न न मा असं स्पष्ट बोलल्यावर सर्वांना कळेल.
आणि मी एकदा स्पीडमध्ये घेतलं ना तर लय ते मलाच मलाच कळत नाही मी काय बोलते तर. समजलं का?
हम्म, समजलं समजलं.
समजलं तुम्हाला?
हो, मला तर समजलंय.
तर आजचा टॉपिक आहे मी आज माझी कास्ट कोणती आहे आणि परत
हा गाईज, हे क्वेश्चन नाही का रिपीट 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 येत आहेत आपल्याला, मायराची कास्ट कोणती आहे. आणि म्हणजे तुम्हाला तर आता कळालंच असेल, कारण की नाही का मागच्याच्या मागच्या ब्लॉगमध्ये आपण जेव्हा नाही का हिचे मम्मी पप्पाला सॉरी हा पप्पांना राखी बांधत होतो आपण, म्हणजे फोटोलाच, तेव्हा नाही का मी तुम्हाला सांगितलेलं त्या ब्लॉगमध्ये की यांच्या आजोबाचं नाव खरात आहे म्हणून.
हा
आणि नंतर तुझं नाव नाही सांगितलं ना, आणि हिचं सरनेम पण शेजूळ आहे, बरोबर आहे. आणि तिसरी गोष्ट अशी की ही सकाळी सकाळी पूजा करते. आता भरपूर ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की जेव्हा सकाळी सकाळी पूजा करताना ही कोणत्या देवाची पूजा करते, म्हणजे मेणबत्ती अगरबत्ती समजलंच असेल पण कोणाला समजलं नाही.
कळत असताना कोणाकोणा समजत. हा
तर मी परत एकदा तुम्हाला सांगून देतो हिची कास्ट आहे कोणती आहे?
S C.
S C म्हणजे बुद्धिस्ट, आमच्याच कास्टची आहे तू.
नाही मग <laughs> कोणाचे?
<laughs> बुद्धिस्ट आहे म्हणजे आमच्या नात्यातलीच आहे.
मी खूप यांच्या जवळची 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 आणि जवळचीच झाली आता.
आणि मी स्पष्ट सांगतो ना, नात्यातली आहे आमच्या. नात्यातलं म्हणजे तुम्हाला सांगतो, पप्पा आल्यानंतर पप्पा आणि मम्मीच्या आपण जवळ नेऊ कॅमेरा आणि मग तुम्हाला सांगू की हे आमचं फिक्स कसं काय झालं. म्हणजे तुम्हाला आता समजलंच असेल, MAYRAची कास्ट बुद्धिस्ट आहे आणि आमच्याच कास्टची आहे आणि परत ती नात्यातलीच आहे, नात्यातली म्हणजे जवळच्याच नात्यातली आहे आमच्या. मम्मीच्याकडून नातं नाही आहे, म्हणजे माझ्या मम्मीच्याकडून नातं नाही आहे हिचं,
बच गया साला.
माझ्या पप्पांच्या इकडून नातं आहे. पप्पांच्या ह्याच्याने चांगलं आहे तिकडे थोडं, तर पप्पांच्या साईडने नातं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल यांच्या आजोबाचा फोटो, तेव्हा मी त्या ब्लॉगमध्ये नाही का नाव पण ऐकून दाखवलं होतं. काय नाव होतं? खरात म्हणून सरनेम होतं आणि खरात,
उत्तम भीमाजी खरात असं होतं माझ्या बाबाचं नाव होतं.
उत्तम भीमाजी खरात.
तर माझे बाबा खराते आणि मम्मीचं माहेरचं नाव खराते ना.
हा
तर मम्मीचं नंतर सासरी सरनेम शेजुळे, मी शेजुळे, मम्मी माहेरी खराते. आता माझं इकडं माहेर सासरकडं खरात झाली.
बरं, याच्यामुळे तुझी भाषा पब्लिकला समजत नाही.
बघितलं का?
मी स्पष्ट करतो हा, मी स्पष्ट काहीतरी सांगतो हा. हिची जी मम्मी आहे ना, तर तिचं हा मग ते स्पष्ट बोला आणि लोकांना कन्फ्युज करून टाकते पूर्ण.
मी नवीन आहे ना हो थोडी.
एवढं कन्फ्युज नको करू, मी तुम्हाला नीट सांगतो.
हा जास्तच कन्फ्युज होते माझ्या सगळेजण.
हे बघा, स्पष्ट स्पष्ट सांगतो मी की नाही का, हिच्या मम्मीचं जेव्हा लग्न नव्हतं झालं ना तेव्हाचं नाव खरात होतं लग्नाच्या अगोदरचं, आणि लग्न झालं हिच्या पप्पांसोबत तेव्हा हिचं नाव शेजूळ झालं.
आता मी बोलतच नाही.
म्हणजे हिच्या पप्पांचं नाव शेजूळ सरनेम होतं आणि लग्न झाल्यावर तर बदलतच, म्हणजे हिचं नाव शेजूळ आहे, पण मम्मीच्या लग्नाच्या अगोदरचं नाव हिच्या मम्मीचं खरात होतं.
हम्म
तर त्याच्यामुळे आपल्या ह्या नात्यातच लागते ही. नातं कसं आहे ते मला एवढं जमत नाही, नातं बितं म्हणजे समजतच नाही.
त्याच्यामुळेच बोलणे खाल्ले ना आमच्या गावाला येऊन.
हा, मला नाही समजत एवढं.
त्या आजीशी जास्त बोलणे खाल्ले, तुला नातं बितं कळत नाही का, मी कोण लागते तुझी आत्या लागते असं तसं मी सांगितलं तर बरं येईल व्यवस्थित, पण लय बोलणे खाल्ले.
अगं मी लहानपणापासून नाही का गावाला जात नाही आणि मग कोण कुठं कोण म्हणजे समजत नाही ना एवढं. आणि यांच्या गावाला गेलेलो तेव्हा त्या साईडच्या आजी होत्या, त्यांचंच मला नव्हतं माहित एवढं, तर ते क्लिअर झालं मला नंतर.
हम्म.
आत्या लागते म्हणून माझी आत्याच ना,
आत्या सख्खे चुलत.
सख्खी चुलत आत्या लागते.
हम्म.
तर आता नाही का MAYRAची कास्ट आणि MAYRA आमचं नातं कसं जुळलं ना हे आपण नाही का फक्त मम्मी त्यांच्याकडून ऐकू, कारण की ते आपल्याला क्लिअरली सांगू शकतात. MAYRAची भाषा तर तुम्हाला समजत नाही आजकाल आणि मला ते एक्सप्लेन करता नाही येणार, त्याच्यामुळे आपण जाऊ मम्मीकडे कॅमेरा घेऊन. का तू सांगते?
मी मम्मी पप्पा सोबत बोलते, तुम्ही माझ्या नाही ऐकत आता. जाऊ दे. तुम्हाला सांगितलं असतं तर बसून इथं मी.
अरे नको नको, मला ते कसं माहितीये का, एकदम ध्यान देऊन ऐकावं लागेल तेव्हा ते कुठेतरी समजेल मला थोडंफार.
बापरे, मग रोज मी तुम्हाला बोलते हु हा हु हाच राहते काय?
<laughs> काय होतं माहितीये का, मी नाही का कधी कधी असं मोबाईल मध्ये कुठं लक्ष असलं ना माझं, तर ही काय बोलते मला, ड्रेस कसा आहे हो? छान, हम्म हम्म हा मस्त, हेच फक्त हा बोलत राहतो मी, बाकी काही नाही. हिची भाषा कधी कधी मला सुद्धा नाही समजत आणि ही कधी कधी मला बोलते की माझी भाषा मलाच नाही समजत कधी कधी. बोलते का नाही तू? तुझी भाषा तुलाच नाही समजत
हम्म.
काय मग?
हा बोलले ना
तर चला आपण जाऊ आता डायरेक्ट.
मम्मी पप्पाकडे आणि सांगू आम माझी कास्ट कोणती आणि काय.
अरे आता सांगितलं ना कास्ट कोणती, नातं कसं जुळलं म्हणजे आमचं दोघांचं फिक्स कसं काय झालं, कोणाच्या तर्फे झालं.
हा नातं कसं
मी तुला तुम्हाला थोडस
कोण होतं आमच्या मध्ये तरी कोण होतं मध्ये
मध्यत्री,
मध्ये
बरं जाऊ दे, जो काही शब्द असेल तुम्ही
आमच्या नात्यामध्ये मध्ये कोण होतं नातं जुळवणार असं.
हा हा तुम्हाला नाही का क्लिअर करतो मी मम्मी त्यांच्याकडे जाऊन कोण कोणाचं कोण काय लागत होतं आणि ही माझी आत्ता पण म्हणजे हिच्या घरच्यांचे नातं आणि आमचं नातं काय आहे हे पण तुम्हाला थोडं वेळानंतर समजेल. मम्मी पप्पा मम्मी पप्पांकडे घेऊन जाऊ आणि लवकरच तुम्हाला कळेल.
अरे
आधी हा ब्लॉग आता इथे थोड्या वेळासाठी स्टॉप करू आणि दहा मिनिटांनंतर परत एकदा भेटू नवीन चेहऱ्यांसोबत.
Ten minutes later.
Mummy आणि पप्पाकडे आलेलो आहे, तेच सांगतील तुम्हाला. बोल.
तर आता ना मम्मी पप्पाकडे आलेलो आहे आणि मम्मी पप्पा सांगन की आमचा नातं कोणी जुळ जुळवलंय.
हे बघ, असं आपण आता असे बसलोत ना, मी अशीच बसलेली होते, साड्याच्या घड्या मारत होते.
हा. हम्म.
हा
तेवढ्यात माझ्या जाऊचा मला फोन आला. मावस जाऊ म्हणजे पप्पाच्या
सख्खी कोण?
हा मंगल मंगल वहिनी, आमची
सख्या मावस भावाची वहिनी.
हा.
हा, यांच्या सख्या मावस भावाची वहिनी.
वहिनी वाटते हा
हम्म.
मग मला फोन आला की मी म्हटलं का हो बाई, लय दिवसानंतर केला फोन. तर मग मला बोलल्या की बाई गाडी तर मी लंडनला होते, त्यांचा मुलगा लंडनला आहे.
हा
आपल्या घरी आले होतेस ना?
हा त्याच
हा
हा.
त्या मी लंडनला होते आणि मग तिकडनं केला होता दोनदा तीनदा तुला कॉल, तर झालं का विशालचं जमलं का?
हम्म.
तर मी म्हटलं हो येतात रिश्ते, पण काय एवढं हे नाही. मग मला बोलल्या एक मुलगी आहे.
हम्म.
हा, तर म्हटलं कोण आहे? म्हणजे आपल्याच नात्यात आहे.
मग ते ना सांगितलं तुम्हाला फर्स्ट टाइम.
हा फर्स्ट टाइम तिने सांगितलं.
हा, फर्स्ट टाइम त्यांनी सांगितलं. तर मला बोलल्या आपल्याच नात्यात आहे. म्हटलं कोण आपल्याच नात्यात? अगं माझ्याच नात्यात म्हणजे पप्पाच्याच नात्यात आहे.
तेच सरनेम काय?
जाधव.
जाधव.
हो का?
त्या शिंदखेड राजाच्या
आणि
पप्पाच्या सर पप्पाच्या नात्यातले होते खरात.
प- माझ्या मावा मावस भाऊ
पप्पाच्या नात्यामधलं.
ना आता म्हणजे मावस भाऊ ना ग, जाधव ना.
आहे, सक्का मावस भाऊ.
हा
हा हा.
तुझ्या आईचं कसं जाधव आहे नाही खरात आहे, मग ते जाधव सख्या मावस बहिणी,
हा
हा, आणि त्यांची आई सख्या बहीण
यांची आई आणि त्यांची आई सासू सख्या बहिणी असं. मग मी सांगितलं हो का, कशी मुलगी? तर बोलली आहे चांगली मुलगी बाई, मी काय बघितली नाही पण माझ्या
शोभल अशी आहे असं.
हा हा
नंदाने बघितली.
<laughs>
माझी ननंद म्हणजे यांची मावस बहीण सख्खी.
<laughs>
हा जी पप्पाची मावस बहीण आहे ना, ती माझी सख्खी आजी आहे, सख्खी चुलत आजी आहे, आमच्याच घराजवळ राहतात.
हा सख्खी हा
हा, मग ते
म्हणजे माझ्या आजीची जाऊ, सक्की जाऊ.
जाऊ. हा
म्हण आणि माझ्या मम्मीचं पण सरनेम नाही का खरात आहे आणि पप्पाचं मम्मीचं नाव पण खरातच सरनेम.
तुझ्या मम्मीच्या लग्न झाल्याच्या अगोदरच नाम नाव खरात होतं सरनेम,
हा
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 बरोबर ना?
हा
जर तुझ्या पप
लग्नानंतरच शेजूळ झाला, मग तू शेजूळ झाली.
शेजूळ, हा मी शेजूळच आहे.
आणि पप्पाचं जर खरात असतं तर जमलं नसतं आपलं.
नाही नसतं जमलं
हा
हा,
पप्पाचं खरात.
पप्पाचं जर खरात असतं तर आपलं नातं जमलं नसतं.
आता तुझी आई ना माझी बहीण लागल,
हा
हा
बरोबर का ना?
असं.
मग
तर मग त्या
मम्मी मम्मीचं माहेरचं नाव खरात आहे, माझ्या मम्मीचं माहेरचं नाव.
हा
हा
जसं माझं आता खरात झाले माझ्या सासरी इकडे येऊन.
म्हणजे मम्मीचं पण खरात होतं आणि तुझं पण खरात झालं.
मम्मीचं माहेरचं होतं,
हा
हा.
मी इकडे
तुझं
<laughs>
मी माझ्या सासरचं झालंय बघा मग असं आहे.
सासरच. मग त्यांनी काय केलं, मला फोटो पाठवला तुझा त्यांनी.
हा
तर मी सांगितलं बबलीला कोमलला पाठवला फोटो.
हा
तर बबली कोमल बोलल्या चांगली मुलगी ना, आपल्याला अशीच गावाचीच पाहिजे
चांगले म्हणजे.
हा.
आणि आपल्याला गरीब घरातलीच पाहिजे, म्हणजे लय श्रीमंत आपल्याला नकोय.
त्याने मला फर्स्ट टाइम व्हिडिओ कॉल केला.
हा बबली कोमलने ना, हा त्या माझ्या जाऊनी.
नाही नाही आपले
हा
हा
हा ताईन ते तुम्ही तर बोलले त्या मध्ये, तर ते केला बरं.
हा हा
मला आवाज थोडा चेंज आला, त्याचा आवाज थोडा चेंज आहे ना. तर मी बोलले याला कोण आहे, तर सीता माय नाही का माई
हा हा
हा
हम्म पप्पा बहीण
पप्पाची बहीण.
बहीण.
हा हा ना.
सख्खी मावस बहीण आहे पप्पाची, ती तुझी आजी.
तर मग मग नंतर मला ते सांगितलं माझा भाऊ आहे म्हणून, ही
हा
हा
मै वहिनी म्हणून असं सगळं सांगू लागले बरं ते.
हा हा
हा मग <laughs>
आणि मग ना अं, मग मम्मी विचार लागली नवरदेव कोण लागतो म्हणे, भासा आहे म्हणे माझा.
हा
आणि मग मा नात्यामध्येच सांगितलं. मग मम्मी असं मन मन पण मम्मीचं असं खुश झालं की आपल्याच
हा
हा मग
नात्यामध्ये म्हणे.
हा
तर मग मम्मी
आणि ते राहतात मुंबईला असं म्हणले असं.
हा तर मग ते मला व्हिडिओ कॉल करून बघितलं.
<laughs>
ते काय बोलले माहिती पहिलं, तुझ्या मम्मीला बोलायचं नाही मला, भाऊला बोलायचं नाही, तुलाच बोलायचं.
तुलाच बोलायचं, तुला समजून इतकं समजून सांगितलं त्यांनी.
लय समजून सांगितलं माहिती का.
हा
काय सांगितलं होतं तू?
आणि मी नाही का झोपातून उठलेली होती मी तेव्हा,
तुला काय सांगितलं होतं?
हा
म्हणजे माझी दुपारची झोप झाली होती आणि ते सकाळी झोपातून उठल्या त्या.
मी कोणाचंच ऐकत नाही.
हा हा
तर त्या बोलल्या आमच्या इकडं हाच टाइम येतो उठायचा.
हा
हा मग ते इकडचं तोच
मग ते अकरा बारा झोपेतून उठायचा टाइम झाला होता, म्हणजे इकडे टाइमच आहे आता आपला,
हा हा हा
हा
आप गावाकडे लवकर उठतो. तर मग नाही का ते बोलले मला की तुलाच बोलायचंय म्हणे मला, आणि न आमच्या मुलाला सिंपल साधी मुलगी आवडते म्हणे, मेकअप बिकअप केलेला आवडत नाही म्हणे, असं मग बोललं ते बरं का, खोटं नाही बोलत तुम्हाला बोलला त्या.
हा हा हा. नाही बोलल्या होत्या, बोलल्या होत्या, हा बोलल्या होत्या, मला सांगितलं लगेच.
आणि सीतामाई पण बसलेला तिथं, म्हणजे माझी आजी चुलत त्या.
हा हा
तर तिथे बसल्या होत्या आणि ते बोलू लागल्या सिम्पल आणि तुझ्या मम्मीला काही कळणार नाही म्हणे, मी तुला सांगते मुलगा काय काम करतोय काय नाही.
हा, काय आहे कर.
मला ते ना दोन तीन दिवस काहीच कळालं नाही, मी
हा
हा.
तुला सांगते काहीच नाही
ना.
कळालं नाही मग कसं काय बोलली तू?
कळालं मला. मी ते बोलू लागल्या की युट्यूबवर काम करतात असं बोललं ते मला. मला अरे युट्यूबवर काय काम करतात, मग सांगितलंच नाही की चॅनल आहे तुमचं, हे सांगितलंच नाही मला फर्स्ट टाइम ते ना की तुमचं चॅनल आहे म्हणून.
हा, त्याला समजलंच नाही ते.
हा.
नंतर सांग
नाही, मी तुला बोलले ना आमची चॅनल आहे बघ बाई, मी जेव्हा तुला व्हिडिओ कॉल केला तेव्हा.
मम्मी मला इतक्या वेळा सांगतोय, मला असं चॅनल कसं असं बाई आता यायचं नाही.
हा
मम्मी मला दोन तीन वेळेस कॉल केला व्हिडिओ कॉल, आमचं चॅनल आहे.
हा, मी व्हिडिओ कॉलच करायची.
आणि नंतर मला मम्मी सांगितलं खरात मम्मी नाव टाकून पाय, मग
हा हा, मी सांग,
मग त्याच्यावर ब्लॉक आले असं.
खरात ना.
कारण की त्यांनी तुला मुलाचं लग्न झालेलं स्पष्ट मी म्हटलं पहिलं सांगा, आणि तर व्हिडिओ बघा, आम्ही त्याच्यामध्ये सगळं आमची हकीकत आहे.
हा सगळं क्लिअर आहे.
हा मग
हा, सगळे हकीकत आहे, लपवायचं काय नाही. मुलीला पहिलं सांगा की मुलाचं लग्न झालेलं आहे बाई, असं आपल्याला लपवून नको.
हा हा
ते बोलले आता आपलेच नाते त्यांना माहीतच आहे ना, जसं तुझ्या आजीला माहीतच आहे की झालेलं आहे लग्न, मुलगा आहे.
ते तर आहेच.
तर मग हे झालं सगळं काही. आणि मग लगेच माझी जाऊ मला बोलल्या की अनिता कशी आहे मुलगी, म्हटलं छान आहे.
हा
मग म्हणे जा पाहायला, म्हटलं काय गरज नाही पाहायला,
हा
तुम्ही पाहिली ना,
त्यांना येऊ द्या, मी पाहिली म्हटलं व्हिडिओ.
या दोघीच लागलं माझ्या मम्मीचं.
तुम्ही पाहिली ना तर आम्हाला पसंत आहे म्हणलं. तुम्ही पाहिली ना म्हणलं तर म्हणलं आम्हाला पसंत आहे, तुमच्या याच्यावर सोडलं म्हणलं.
हा हा. मग आजी आली तुझी, म्हणजे यांची बहीण.
पप्पा तर बोललेच नाही बरं, मी खरं सांगते पप्पा मला एकदा पण व्हिडिओ कॉलवर बोलायला नाही.
हा, पप्पा नाही, मीच करायची.
नाही.
साधा कॉलर मी रोज तुम्हाला विचारताय की तुझे
पप्पा कुठं?
<laughs>
पप्पा कुठे आणि पप्पा कुठे, तुम्ही काय बोलताय बाहेर गेलेले आता येतात, तुम्हीच
हा,
आणि मग बाहेर गाडीवर जावं लागत
बोलताय रोज व्हिडिओ.
मीच राहायची बाहेर.
ना बाई मला.
प्रिया ताईला बोलले ते, कोमल ताईला बोलले,
मी सगळीकडे व्हिडिओ कॉल लावायची तुला, जिकडे तिकडं.
इकडं मावशीकडे ताई इकडं पण लावायचे.
हा, आणि विशाल कसं,
नाही, मला गाडीवर जावं लागत होतं ना तेव्हा
पप्पा नव्हते तेव्हा बोलतच नव्हते मला.
हा पप्पा म्हणजे आम्हाला दोघाला सगळं करायला लागायचं ना तेव्हा, कामवाली पण नव्हती.
हा.
मग खाली गेले का जायचे पप्पा गाडीवर बी तिकडं रूम भाडोत्रीकडे बघायला काही.
हा
मग मी घरात एकटी असायची म्हणून मी लगेच तुला व्हिडिओ कॉल करायची.
हा.
मी उचलायची ना व्हिडिओ कॉल, कधी झोपायच असायची.
हम्म. <laughs> मग पण ऑडियन्सनं सगळ्यांना ओळखलं होतं, सगळ्या आल्या ना आजी वगैरे, तुझी आजी आई, की नक्की विशालची सोयरीक जमवायला आले असं.
हा तेव्हा हा
मग मी त्यांना घर वगैरे दाखवलं सगळं. म्हटलं बाई एवढे एवढे रूम आहेत आमचे, आमचा बिझनेस आहे तो सांभाळतोय, पण आता सध्या तो टेन्शन मध्ये आहे ना तर.
हा
हा.
तुमच्या दोघीच लागलं तर माझ्या मम्मीचं आणि मम्मीचं लागलं तर मम्मी बोलताय माझी तुम्ही या बघून जा, पण माझी पण आपली मम्मी बोलली की नाही का तुम्हीच या, तुम्हाला बघायचं ना पोराचं घरदार, तुम्हीच या ना, तुमची पोरगी तर आमच्याच घरी येणार आहे असं बोलत होते
हा, आम्हाला काय गरज.
हा मग बरोबर आहे ना.
हा, मम्मी काय बोलायची, तुम्ही एकदा या.
लय वेळेस.
मग म्हटलं मला काय गरज आहे, तुमचं घरदार मला बघायचे, तुम्हाला तुमच्या मुलीला द्यायचे म्हणून तुम्ही या, मुलगी आम्हाला पसंत आहे, आम्हाला यायची गरजच नाही, आम्ही डायरेक्ट लग्नालाच येऊ.
हा मग
तेच ना मग मामा तेच बोलू लागले, मग त्या बरोबर बोलतात म्हणे, मग आपणच जाऊन बघू म्हणे, असे बाळू
अशी बोलले. हा, हा, हा.
हा मग मामा ते आले ना.
मामा बोल. हा आले.
मामा मम्मी ते.
एकदा आई आले, अं, मावश्या सगळ्या, यांची बहीण आली नाशिकवरून, माझी नणंद
हा
हा.
बिचाऱ्या सुसाबाई, त्यांचा पाय पण
त्या सगळ्या त्या पण बोलल्या मग त्या म्हणे बाई तू का व्हिडिओ कॉलवर बोलत नाही असं तसं बोलल्या ना ते
हम्म.
आ,
मला
हा.
तुला बोलल्या माझी नणंद.
बोलत जाय, मम्मीचं दुखा लागलंय म्हणे.
हा, माझी नणंद. हा, माझं दुखत होतं तेव्हा, हात पाय दुखायचे, पाय दुखायचे, टेन्शन मध्ये बी त्यांना सगळ्याला. मग माझं टेन्शन, यांना जास्त फोन नाही, विशालला नाही, मलाच फोन फोन राहायचे, सगळ्यांचे रिश्ते मला यायचे.
की जमलं का विशालचं, पाहिलं का कुठं, इकडे या तिकडे या. मी म्हणायची थांबा बाई, त्याला तो बोलेल हो तेव्हा मी हे करेल.
हा,
मग जेव्हा तुझा फोटो मी पाठ त्याला दाखवला, म्हणलं ही मुलगी रे बाबा आणि करायचंय आता. नाही मग दाखवला त्यानं, अर्धा पाहिला ना अर्धा हे केलं, मला अर्धा दरवाजा उघडला अर्धा उघडलाच नाही.
मग दाखवला तर नाही यायला, म्हणजे अर्धच पाहिलं तुम्हाला.
म्हटलं तुला हो म्हणायला मला जबाब द्यायला म्हणलं जबान, नाही तर मला जबान तू
हा
हॅलो.
हे करशील, अं, तोंडावर पाडशील म्हटलं.
हाँ
मी त्यांना बोलवते. मग म्हणला बोलव, हा तुझ्या आईला त्या,
हा, हे बोलले ते का असं?
क्या
हा बोलव बोलला. मग बोलव म्हणलं मला तोंडावर पाडू नको रे बरं बाबा,
हा
कहाँ से कैसा
हम्म.
तर पोरगी पाहायची काय गरज नाही म्हणलं, पोरगी लई चांगली म्हटलं, सुंदर आहे, आम्हाला सगळ्याला पसंत आली.
उसको कोई पूछे पूछे
म्हणजे तिघी मायलेकीला आम्हाला पसंत आली, पप्पाला पसंत आहे, बबलीला पसंत आहे, कोमलला पसंत आहे,
हा
आ रहा हूँ नीचे आ रहा हूँ.
अं, प्रीतमला पसंत आहे, बॉबीला पसंत आहे.
हा
आपला परिवारच एवढा आहे म्हटलं, बाकी काय कोणाला दाखवायचं
हा
उसको पकड़ो वो.
असं बोलली. तर मग त्यांनी आई आली, आई म्हणली नंतर परत आई गेली आणि घरी जाऊन मला म्हणली नाही मुलगी नाही म्हणती. आई हाय मी इतकी टेन्शन मध्ये आली, हा मी इतकी टेन्शन मध्ये आली बाई.
काय का नाही कस काय म्हणली ती?
मग माझ्या नंदाचा आला मला सुसाबाईचा फोन, का हो वहिनी काय झालं? मग मी म्हणलं अहो पोरगी नाही म्हणती वाटते, जाऊ द्या मग आता कशाला.
हा
अरे देवा म्हणे मग जाऊ द्या, मग औरंगाबादची एक मुलगी तिकडची पाहू, येते का पाहायला मला बोलल्या.
हा हा
हा
हा कोण म्हणल्या?
मग आज आत्या.
माझी बाई ननंद सुसाबाई. आ सुसाबाई जाऊ द्या काय टेन्शन नाही म्हणलं, अहो पण मुलगी चांगली होती, आ, नात्यातच होतं म्हणे, ते पण नात्यात आहे, चला तिकडे जाऊ उद्या गिद्या.
हा
असं झालंय, मी ऑफिसला गेले, ऑफिसहून आले आणि लगेच संध्याकाळी तुझ्या आईचा फोन, आम्ही बघ गाडीत बसतोय. मी म्हटलं या पोरगी तर नाही म्हणले, तुम्ही गाडीत कसं काय बसताय?
हा.
नाही पोरगी हो बोलली.
ए का बरं नाही ती बोलली आणि परत हो बोलली नाही आ नाही आ नाही आ.
अहो असं नाही झालं ते. इकडे बघा एकदा मम्मीच्या डोक्यामध्ये इतकी विचारायचं आहे, म्हणजे येतेच ना कोणाच्या ह्याच्या- सांगितलं नाही आपण
हा
हा आता पोरगी द्यायची म्हणल्यावर मा तिच्या
मागच्या
विचार येणारच ना.
आई आई बापूच्या विचार येतात ना.
विचारले चालतंय. मग मामाचं पण क्लिअर होतं, बाळाचं पण क्लिअर होतं, आमच्या सगळ्याचं क्लिअर होतं.
हा,
हा जाऊन बघ मम्मी तू, पण तिच्या डोक्यात खेळत होता असं, म्हणजे चालत होतं असं कसं होईल, म्हणजे आता अशा प्रॉब्लेममुळं
हा. हा, कोणत्या आईचं वाटतंय सर असं थोडं.
मग बरोबर.
सांगितलेलं आहे आपण सर त्या ब्लॉग मध्ये काय काय मम्मीचे विचार.
हम्म.
पण
आता त्याच्यामुळे मम्मी माझंच मत घेतला असेल, तिला बोलले असं की नाही म्हणली म्हणून मी काहीच बोलले हा नाही काहीच नव्हते म्हणत मी.
हा अच्छा, पण मला म्हणल्या पोरगी नाही म्हणते. मग मी इतकी टेन्शन मध्ये, मग माझ्या नंदाला फोन केला, म्हणे का हो बाई काही तिकडचं आला का वहिनी?
नंदाला म्हणजे पप्पाची मोठी बहीण आहे ना, सख्खी मोठी
हा
सगळ्या समजते हो
बहीण त्यांना
हा ननंद, हा
नंदन म्हणजे.
मला नाही समजत, त्याच्यामुळे मी त्यांना सांगतोय. बाकी
त्याला नाही ननंद गिनंद काय कळत.
आता माझ्या नंतर कोण आहे मग?
बबली आणि कोमल.
हा
आता हे बरं कळतंय मग.
हा
मग आता आता समजायला लागलं, नाही तर एवढं रिस्क.
मग माझी ननंद म्हणजे माझी ननंद म्हणजे जी, जी तुझी आजी ना सख्खी आजी, ती मावस बहीण यांची, मावस ननंद माझी,
हा
हा
आणि सख्खी ननंद म्हणजे अं, आपल्या पिंपळगावच्या नाशिकच्या.
हा ना नाशिकवाल्या. हा हे तिथं आलं का माहितीये का काय झालं काय
हा, मग ऑडियन्सनं सगळ्यांना ओळखलं पण होतं, सगळ्या ऑडियन्सनं ओळखलं होतं त्या टायमाला की नक्की रिश्त्यासाठीच आले ते विशालचे,
आहे ना.
हा
आणि भरपूर कमी होते.
आणि माझी मम्मी आली तर मम्मी म्हणे पोरग एकदा पण घराच्या बाहेर नाही निघलं म्हणे, रूमच्या बाहेर नाही निघलं म्हणे.
हा मला हा मला पण बोलल्या,
<laughs>
हा खरं.
मला बोलल्या बाई सगळं मला बरं वाटतंय.
मला असं थांबा परत परत मला काय बोलणार ऑडियन्स आपले की लय मध्ये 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 बोलती सासूला बोलून देणार नाही.
हा थांबा, हा, बोल
त्याच्यामुळे मला असं मनातलं की पटापट
बोल बोल बोल.
बोल बोल.
स्पीड आहे बाबला एकदम बोलायचं आणि भाषा पण लँग्वेज कळत नाही माझी लोकल लोकल.
कळते कळते बोल.
बोल.
पप्पा मला वाटतं वरती या पप्पा किल्लर दिसले पप्पा
हा.
हा दिसते.
नाही
दिसतेत ना, नाही म्हणून इकडे कोपऱ्यात घातलंय पप्पा.
पप्पाच बसले तसे चांगले बसा ना.
नाही नाही, चाल मला मला
पप्पा झालं बसा तुम्ही, आम्ही मांड्या घालून बसलाय.
आई अशी घाई असती
जायचंय ती गा- गाडी गाडी उभी आहे माहिती तिथं.
आज पप्पाची ट्रिप आहे, पप्पा इतके वय चालले.
खुश आहे लय खुश आहे.
आज साईडला बस, साईडला असं बस
हा.
अगं हाय बरोबर आहे, चल जाऊ दे.
आमच्या.
नाही.
बरं झालं.
तर आता मी ना माझी लँग्वेज कळते सगळ्याला,
सगळ्याला कळती ग
हा कळते कळते.
तेच म्हणलं नाही कळत लय मोठे कमेंट
लँग्वेज म्हणजे मराठीच लँग्वेज आहे ना, दुसरी कोणती?
मराठीच
मराठीच आहे पण ना मला काय मलाच कळत नाही कधी काय बोलते, मी लय स्पीड मध्ये बोलते.
होतंय होतंय किटोवानी
हा तर मी गेले विसरून आता काय.
अरे देवा.
अरे देवा.
काय करणार.
हा मम्मीचा टॉपिक चालला होता. तर माझी मम्मी आलेली होती आणि मी मम्मी काय हो कसं आहे तसं, बरं एवढाच प्रश्न होता माझ्या घरी गेल्या की. म्हणे बाई सगळं व्यवस्थित आहे म्हणे, जेवण वगैरे म्हणे, सासू पण व्यवस्थित आहे, पण पोराला मला असं वाटतंय म्हणे पोरग बाहेरच नाही आलं म्हणे रूमच्या.
हम्म, हम्म.
मला लाजत असेल म्हणलं पोरग म्हणे, बोललं नाही शब्द, एक शब्द बोलला नाही,
हा
हा.
उधर थोडसा आलाय म्हणे समोर आणि चेअरवर बसलं आतमध्ये गेले म्हणे.
हा, तसंच केलं होतं त्याने. मग मी परत त्याला
तसंच केलं.
का हो?
परत त्याला प्रश्न विचारला की बाबा मला तोंडावर नाही पडत ना, हो का नाही, करायचंय का नाही,
हा बरोबर ना.
मग
हा का असंच राहायचंय, किती दिवस राहतो असाच टेन्शन मध्ये. अशी बोलले मला घरामध्ये पाहिजे ना एखादी सून, मला बोलायला चालायला, या पोराला आई, हा हे सगळं आता जरा खुश राहा ना, मुलगी चांगली.
हा
म्हणलं चल मग पायाला ना, तर जातो एकटा पायाला. नाही वाटलं काय गरज नाही, डायरेक्ट आपण याला जाऊ.
हा मग जरा आम्हाला पण बरं वाटलं आणि आम्ही लगेच फोन केला तुम्हाला.
हा मग म्हटलं बरं झालं. तर आणि काय बोलू म्हणे सगळ्या बाया बाया मी काय बोलू. मग म्हणलं ते पण खरं आहे.
ते पण खरंय. हा
तुझ्या आईला सांगितलं सगळ्या लेडीज त्या लेडीजला जास्त बोलत नाही, हा त्याच्यामुळे तुम्ही काय असं.
हम्म.
मग माझी नणंद बोलली सुसाबाई तुझ्या आईला बाई माझा भाचा लय हे बोलत नाही जास्त, आम्हाला नाही बोलत का गडगड तर.
नंतर आत्या लय बोलल्या माहिती का, लय बोलल्या आत्या, किती वेळ बोलल्या, म्हणे म्हणे स्वभावच तसा आहे म्हणे विशालचा.
हा
हा तो गडगड आम्हाला नाही इतकं बोलत बाई म्हणे आतापर्यंत.
नंतर नंतर मग लय बोलले मम्मीला, मला नाही बोलले पण मम्मीला बोलू लागले इतके, एक दिवस लय बोलले ते मम्मीला, एक तास बोलले,
हा हा बरं झालं. मग मला पण बरं वाटलं. आणि मग आम्ही एकाच महिन्यात सगळं काही उरकून टाकलं.
लय पास झालं लय आमचं.
लय फास्ट झालं
ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगू आता.
आणि लय भारी झालं पण झालं. आणि झालं होतं कसं माहितीये का तुला, जेव्हा आम्ही साड्या घ्यायला यायचो, माझी बबली खिशा काखावर पोरग घ्यायची बिचारी, दोघीच आम्ही राहायचो शॉपिंग करायला.
हा फोन यायचा ना मला हर एक टायमाला मला ताईनं कॉल केलेला आहे माहिती का, वहिनी तुम्हाला काय घ्यायचंय काय, म्हणजे आपलं सगळं सामान विचारत जायचं कॉलवर.
हा मी पण मेकअपचं सामान तुला विचारायची, मेकअपच्या दुकानात गेलं का मला बबली बोलायची थांब वहिनीला फोन करू दे, त्यांना कसं लागतंय, कुठलं फाउंडेशन कुठलं काय, तर मग ती लगेच विचारायची बबली.
मम्मी हम्म बोलल्या त्या.
साडी शिवताना ब्लाऊज शिवताना उन्हात तानात आम्ही दोघी जणी शॉपिंगला राहायचो. याला म्हणायचो चल.
व्हिडिओ कॉल मी व्हिडिओ कॉल पण राहायचा येणच येईल मी सांगितलं नाही आतापर्यंत. तर ते ताईचा व्हिडिओ कॉल, मम्मीचा व्हिडिओ कॉल, व्हाईट साड्या दाखवायच्या.
हम्म.
तुम्हाला ते नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगणार आहे, आता नाही सांगू शकत.
हा
कसं कसं मला साड्या पोहोचलेले लग्नाच्या.
नाही हा मग साड्या पण कुरिअर केल्या
म्हणजे ध्यानात येऊ येऊ सांगणार आहे, ध्यानात येऊ येऊ सांगणार आहे.
हा.
नाही. चला नेक्स्ट ब्लॉग मध्ये दाखवते आम्ही सगळं.
चला बाय.
हा.